नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, आजचा बाजार असा एक नंबर भरला आहे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
झाली का सौद्याला सुरुवात झाली?
सौद्याला सुरुवात झालेली आहे.
हा,
गजानन महाराजचं शेवगावून आलेले आहे गोरे घ्यायला.
शेगाव, शेगाववरून.
आता चार पास केलेले हो.
हा हा,
आता बोवणीच्या टायमाला त्यांना दोन देऊ नाही तर चार देऊ, गिरायकाला वापस नाही.
वापस नाही.
एक वेळा नोट घेतली आपण, गिरायकाला वापस पाठवायचं नाही.
हा, वापस पाठवायचं नाही,
आपल्या नावावर कमीत कमी दोन तासापासून वेट करत येते.
वेटिंगला आहे. हा,
हा वेटिंगला आहे, दावणीवर थांबलेले होते. नाव सांगा दादा तुमचं.
नाव सांगा.
प्रकाश सडतकार.
प्रकाश
सडतकार.
सडतकार.
सगतकाळ सगतकाळ प्रकाश
सगतकार.
सगतकार.
सगतकाळ हा हे नाव आहे त्यांचं.
हा हा हा
या इकडं.
ते शेवगाव गजानन महाराजचं शेवगाव तिथून आले.
हा, शेगाववरून आले.
परत हा, परत एक वेळेस नाव सांगा दादा तुमचं.
नाव सांगा परत.
प्रकाश सडतकार.
प्रकाश सडतकार. हा
या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे आता.
हा
बरं करा यावर
पाहू आता काय तर
हा हा
करा बोन आहे तुमचे.
ते दोघं का? बरं बोला.
कोणता कोणता
सव्वा लाख सांगितले दादा जोडीचे. किती करचे दोघं
हे दोघं का सव्वा लाख सांगितले शेटनी.
दादा?
हा,
सव्वा लाख सांगितले, पन्नास हजाराला मागितले त्यांनी.
पन्नास हजारला मागितलं.
फार फार अभिनंदन आहे त्यांचं.
हा, किंमत चांगली गेली.
सुरुवात चांगली केलेली आहे, सुरुवात एकदम चांगली केलेली आहे. चार चार दात वासर आहे, क्वालिटीचे आहे, सर्व काही आहे.
हा हा,
हा दादांनी मागितले पन्नास एक्कावन्न ला, आपण
बोला चला.
पन्नास एकावन्न
सव्वा लाख सांगितले, आपल्याला कोणी दिले नाही. या इकडे दादा, वासर पहा, पहा क्वालिटी आहे का नाही?
क्वालिटी चांगली
हा एक नंबर क्वालिटी आहे.
स्टँडर्ड आहे, फर्स्ट क्वालिटीचा माल आहे सगळा.
बरं जाऊ द्या, ते बाकी सांगायचंय किती रुपयाला मागितले, काही राग नाही. बरं एक लाख एकवीस हजार
एवढं दोन नाम नका सांगू शेठ. गजानन महाराजचं शेगाव आहे, तुमचं नाव निघालं असे आहे किंमतीने हिशोब सांगा.
देणार म्हणजे देणार शेठ, आपल्याकडे वापस आहे का?
बरं बोला दादा, एक शब्द बोला.
कार्यक्रम झालाच पाहिजे.
बरं एक शब्द बोला. बोला तुम्ही जवळ जा मागा, ते जवळ सांगतील. बोला बरं.
हा सर दादा एक्कावन्न केले त्यांनी,
असं नको ना.
एकावन्न हजार केले.
एक्कावन्न हजार केलेले. मी त्यांना सव्वा लाखचे एक एकवीस दादा सोडून घ्या. वासर पुढे घ्या रे चारी, घ्या पुढं, फोन बंद कर रे.
ए बोला बोला रे, बोला बोला बोला
चला चला,
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर आहे. वासर पहा मित्रांनो.
ते दोन बी सोडून टाक. इकडे फिरव फिरव, इकडं फिरव. चला चला, सावकाश फिरवा, घाई करू नका. हे बी दोन सोड बाहेर घे, तो बी दोघ दोघं इकडून बस.
या शेठ इकडे या. बरं बोला, जवळ बोला तुम्ही, ते जवळ बोलतील.
किती वासरत आहेत ना, पुढं घालून माल होईल ना.
वासरात ना ते
आज वासर आहे, पुढे बैल होतील.
बरं जाऊ द्या, एक अकराला. बर किती रुपयाला घेता दादा? नाही असं नका बोला, एवढं फरक नाही पडत.
बरं द्यायचे शेठ तुम्हाला?
मग द्यायचे म्हणजे मग बोला ना, बोला ना मध्ये काय.
बोलू? बरं त्यांचंही जाऊ द्या, तुमचंही जाऊ द्या. द्या बरं शेठ इकडे नोट हात द्या.
बर बोला ना.
बरं तुम्ही एक शब्द बोला बरं.
बरं एक लाख एक हजारला.
नाही हो, असं नका म्हणू. त्यांचे पन्नास साठ खोटे आणि तुमचे पण एक लाख आणि नव्वद हजार खोटे.
दोन मिनिटं थोडासा ब्रेक घ्या, त्यांना बोलू द्या, त्याच्यानंतर तुम्ही बोला, म्हणजे त्याच्यानंतर बोला मग तो.
हा बरं ब्रेक घेतो. बरं बोला तुम्ही, बोला. बरं बोला बोला बोला. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालेल बोला.
हा बोला बरं पटापट. तसं नाही घ्यायचे कितीला ते बोला, देऊनच टाकायचे तुम्हाला वासर, वापस नाही.
आम्ही इतक्या लांबून तुमच्या
लांबून आले त्याच्यामुळे तर लांबून आहे.
बरोबर एकदम खरं आहे.
हा तुम्हाला कधी पटत असेल हे, हे कधी पटत असेल तुम्हाला एक्कावन्न पंचावन्न ला घ्यायला आहे.
चांगले वासर आहे या हिशोबानं.
हा अरे तुम्ही थांबा ना, अरे त्यांना, अरे तुम्ही राग नका मानत जाओ, तुम्ही थांबा थांबा, इथंच थांबा.
नाही नाही बोलू द्या ना. आम्ही तुम्ही व्यवहार अहो मी अहो मी राग मानत नाही.
बोला
मी कशाला राग मानू? भावाचा माल आहे, मी राग मानू कशाला?
बरं, बोला बरं.
का हो?
मग इथं थांबले तरच त्याला अर्थ आहे.
अरे हो बरोबर आहे, पण तुम्ही व्यवहार करा. बोला.
बरं बोला बरं, कितीला घेता?
बोललो मी विचारतो.
हा विचारा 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 पटकशी विचारा,
अहो इथंच बोला ना, काय विचारायचं सल्ला काय?
घ्या सल्ला घ्या, घ्या लवकर.
कोण आहे बरोबर तुमच्या? एवढं घाबरू नका, अजून तुम्ही खरेदीपर्यंत पण मिळलेले नाही अजून.
नाही घाबरायचं काय,
हा तुम्हाला असं वाटतंय का बा?
वास्त्र देणार म्हणजे देणार, तुम्ही थांबा हो, देणार म्हणजे देणार. तुम्ही पाच मिनिटं थांबा, त्यांना बोलू द्या एक शब्द, तुमचा एक शब्द बोला, देणार.
अरे हो ना, द्या ना. अरे हो बर ठीक आहे, चला बोला.
हा
बोललो शेठ बरोबर बोललो. वासरात ना ते काय बैल नाही एकदम.
अरे हे वास्त्र नाही मिळत दादा, पुढे घ्या, घ्या पुढे वास्त्र घ्या, घ्या पुढं.
चला भाई.
चारी वास्त्र कणी घेतले ना दादा, तर आपण त्यांना चारी वासरांवर पाच हजारचं आहे ना डिस्काउंट देऊ.
हा
चारी घेतले तर हा व्यवहार झाल्यावर पाच हजार डिस्काउंट देऊ.
पाच हजार व्यवहार झाल्यावर. हा असं आहे का?
हा वास्त्र देणार. हे शेवगाववाल्यांना किती कमी मागू द्या, आपल्याला राग नाही, त्यांना वास्त्र देणार म्हणजे देणार, शंभर टक्के, वापस नाही पाठवणार त्यांना.
हा देणार. हा
चला बोला बरं दादा.
शेठ बोललो ना बरोबर
नाही बोला बोला, एक शब्द बोला, नेमकं नेमकं एक शब्द बोला. बराबर चूक नंतर होती, तुम्ही एक शब्द बोला फक्त. हा थापच मारून देतो,
बोललो शेठ बरोबर.
बोला पटापट. हा
बोला हो, इतका वेळ लागतो का बोलायला?
हे वासरं
अहो, वासरात बैल देते घेते का?
बरोबर बोललो वा.
अहो, वासराची किंमतच आहे.
बरं जाऊ द्या नव्वदला. बरं किती रुपयाला घेता?
बरं बोललो ना शेठ.
एक शब्द बोला फक्त तुम्ही, वास्त्र देतो तुम्हाला. बोला नेमका एक शब्द.
सोडा सोडा शेठ, तुम्ही जवळ या, जवळ बोलू द्या त्यांना किती पण.
बर बोला बरं. पंच्याऐंशी ला
असं म्हणू नका शेठ, द्यायचे आहे का तुम्हाला मनापासून?
बापरे, एकदा मग द्यायचे ना.
बरं, हा ही नोट हे त्यांच्या शब्दाला मान देतो, तुम्ही मान द्या, तेही देतील.
हा हा बर
हे पासष्ट हजार रुपयाला वासरं द्या, किती बोलू द्या त्यांना, मलाही कळालं.
बरं जाऊ दे. एक्क्याऐंशी ला एक्क्याऐंशी ला
भावाची बाजू घेऊन घेऊन बोलत नाही, त्यांच्याही बाजू घेऊन बोलत नाही.
हा तुम्हाला पटतंय पासष्ट ला मात्र भेटतील असं?
हे हे बघा, बांधू द्या. तुम्हीच म्हणता का जो कमी मागतो तोच घेतो, बरोबर आहे?
एकदम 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 एकदम
तुम्ही म्हणता का नोट परत आले परत घेतली तर परत द्यायचं नाही, नाहीला औषध, बरोबर?
नाही नाही वापस पाठवायचं नाही.
मग हा, तर मग आता हे मनापासून दोन्ही त्यांच्या हाताची आहे.
दादा पासष्ट हजार केलेले त्यांनी
हा, पासष्ट.
पासष्ट हजार केले. हा
फायनल, त्यांनी पासष्ट केलेले,
दोन
हा
मी फायनल त्यांना
मिनिटं, दोन मिनिटं फक्त हे मनापासून यावर करायचं म्हणून ऐकलं आहे.
एक्क्याऐंशी हजार सांगितलेले पौनीच्या टायमाला.
एक्क्याऐंशी हजार.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
सर्वांचं लक्ष जोडी बरोबर लागलेलं आहे.
गजानन महाराजचं शेवगावून आलेले हे.
हा
हा वासरे बी नमूद घेत आहे.
बर, मारा बरं थाप मनापासून.
एक्क्याऐंशी ला, ऐंशी ला
बरं, दोन मिनिटं मी काय म्हणतो, किती बोलून फायदा नाही.
नाही,
त्यांना एक शब्द विचारला नाही, समोरासमोर आहे तुमचा विषय. हे पासष्ट हजारला मनापासून, पंच्याहत्तर आणि सत्तर म्हणू नका दादा, दोन मिनिटं ऐकून घ्या.
पंच्याहत्तर ला नाही, बरं जा दिले
हा,
एकाहत्तर हजार,
तुम्हाला
एकाहत्तर हजार फक्त पासष्ट हजार दिलेले.
दिले का शेड?
फक्त पासष्ट हजार दिले
फक्त पाच आठ हजाराला दिले गेले.
पासष्ट हे दिलेले दोघं.
हे दोघं.
जाऊ दे, आपल्या नावावर आले ना वापस नाही.
हा
या पुढे घ्या, चला. आणि इकडं
दाताला दोन दोन आहे का शेठ?
चार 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 या पुढं,
चार चार आहे का? दाताला चार चार दात वासरू आहे मित्रांनो.
या पुढे घ्या. त्यांचं नाव सांगा. अल्ताफ त्यांच्या हातात ते दाव तिकडून.
घ्या पैसे घ्या शेठ.
या इकडे तुमचं नाव सांगा पहिले.
नाव सांगा.
असं उभं राहो मनमुख नका घेऊ वाटलं, नाव सांगा.
सांगा नाव सांगा.
ओ उभे राहा,
अरे तुम्ही नाव सांगा ना तुमचं. जवळ दोन मिनिटं इकडे या ना,
नाव सांगा भाऊ.
हा विकी दादा,
इकडे या.
बोला नाव
तुम्हाला तुम्हाला पटलं तर घ्या, ना तर वापस जा. तुम्ही नाव सांगा फक्त. ना धरा ना बालाजी, असं सांगा.
हो ना,
नाव काय आपल्याला?
नाव सांगा, घाबरू नका.
नाव काय आपलं?
प्रकाश आत्माराम सडतकार,
प्रकाश आत्माराम.
पुढे आकडे वाजलं तिकडे काय
प्रकाश आत्माराम सडतकार,
कुठले आपण राहणार?
मागं पाहतो.
शेगावचे,
शेगाव,
शेगावचे.
स ड का स ग?
स ड.
सडक
हा, सडक, सडक का?
सडकदार.
मी काय म्हणतो,
सडक.
हो, हे
वासर दिसायला पाहिजे असे घ्या.
तर शेड कसा आला व्यवहार?
गजानन महाराजचं शेगाव आहे आणि
मी नव्वद पंच्याऐंशी सांगत होतो, ते पन्नास पंचावन्न ला मागत होतो.
बरोबर.
छोटू शेठचं म्हणणं पडलं, शेठ आपल्या नावावर आले वापस पाठवू नका,
बरोबर फक्त द्यायचं
नाव आले वापस नाही.
फक्त पासष्ट हजारला दिलेले दादा.
होतं त्यांना मनापासून, काहीच माग नाही, काहीच माग नाही.
हा हे नव्वद ला बी नाही नंतर.
आणि शब्दाला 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 किंमत दिलेली आहे
नाही गोरे पण एक नंबर आहेत ना, एक
एकच नंबर क्वालिटीचे वासरू आहे मित्रांनो.
शेटने आमच्या, काही पण अडचण नाही द्यायला.
अरे गरीब आहे वासर, वासर इतके गरीब आहे ना, बाई माणसाच्या हातात द्या, इतके गरीब आहे. हा
चला ठीक आहे शेठ, मान्य आहे त्यांना, व्यवहार झालेला आहे. चला द्या पैसे.
थांबा थांबा दोन मिनिटं राहू द्या, उभे राहू द्या इथंच.
बरं
देऊन टाकतो मी कमी जास्त आहात. हा आणि इकडं बघा वासरांचा रुबाब.
आणि इकडे आण. नादाचे वासरांचा वासर आपल्याकडे सर्व एकवीस आहे.
किती आज शेठ वासर किती? एकवीस वासर आहे. हा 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 संपूर्ण नवीन माल आहे, क्वालिटीचा माल आहे.
हा, लहान मोठे नवीन माल आहे, एक नंबर क्वालिटीचा माल आहे.
हा हा सहा सात
गरीब सहा सहा दात वासर. हा, म्हणजे चार चार दाताचे सहा सहा करू आले.
हा हा काय ऑफर आहे?
सव्वा लाख सांगायचे, गिरेक आल्यावर का पण होणार, फक्त घेणारा पाहिजे.
सव्वा लाख सांगायचे, काही पण होणार, घेणारा पाहिजे.
कमी एकदम कमी. हा या घेऊन जा ना. हा चलेगा चल, लेके जाओ. हा चालेल चालेल चालेल.
यांचा काय सांगतो शेठ?
त्यांचे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये.
हा घे.
हा हे दोन दोन आहे का
हा चारी वाजता पुढं. बापरे, हाकल हाकल दादा पुढं, हाकल पुढं पुढं पुढं. तंग तंग धर, तंग धर, थांब. घ्या हळूहळू पुढं, चारी जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. ठीक, चला बिट्टू घे हातात घे, घे दे बिट्टू, दे पळ.
शेठ? दावणीला किती वासर आहे आज?
अय हुर्र, हातात घे तुझ्या दोन.
शेठ दावणीला किती वासर आहे?
दावणीला सर्व एकवीस आहे. घे तिकडं, घे तिकडे, घे तिकडे, घे.
एकवीस आहे.
येऊ दे पुढे, पुढे येऊ दे तू. घे ना तिकडे, घे ना आता, घे धर तू आता, घे तिकडे घे. बस बस बस, असू दे चारी. घ्या इकडे, घ्या खाली घ्या तुम्ही. हा येऊ द्या ना तुम्ही, खाली घ्या ना, घ्या गरम करूया. चला मंडळी,
हे वासर आणले का शेठ?
हे वासर आणलेले बँगलोरचे मैसुरी वासर.
हा हा.
बस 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 बस. बरं दादा, एकावन्न हजार रुपये द्या वरून.
वरून
हा पण क्वालिटी हा, गोड्या संग पळून घ्या.
जमणार नाही.
हा
कानाला कान
जमून दादा, काबर जमवणार नाही.
नाही ना, बैल मोठा आहे आपला. कानाला
मी काय म्हणतो, हा बांध तिकडं, ते दोघं आणतो, बाकी निळा आणतो एक. हा याची त्याची जोड नाहीये. दोन मिनिटं. ए बेलाचा आणे तो निळा.